आपल्या आरोग्याबाबतची माहिती ही चुकीची देण्यात येते. नियमित तपासणीसाठी आपण रुग्णालयात आलो होतो असं उद्योगपती Ratan Tata यांनी म्हटलंय. Ratan Tata यांनी ट्विटद्वारे या संदर्भात माहिती दिली आहे. Ratan Tata यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूया. आपल्या आरोग्याबाबत पसरत असलेल्या अलीकडील अफवांची आपल्याला जाणीव आहे. हे दावे निराधार आहेत याची सर्वांना खात्री देऊ इच्छितो. आपले वय आणि संबंधित वैद्यकीय परिस्थितीमुळे आपण सध्या वैद्यकीय तपासणी करत आहोत. चिंतेचे कारण नाही. आपण विनंती करतो की सार्वजनिक आणि माध्यमांनी माहिती पसरवण्यापासून दूर राहावे.